नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates मध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मोफत ST प्रवास चालू, अमृत ज्येष्ठ नागरिक योजना तसेच पंच्याहत्तर वर्षावरील नागरिकांना मोफत प्रवास मिळणार आहे. चला बघूया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, अमृत ज्येष्ठ नागरिक योजना तसेच पंच्याहत्तर वर्षावरील नागरिकांना मोफत प्रवास मिळणार आहे. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त राज्यातील पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना एस टीतून मोफत प्रवास योजनेला गेल्या शुक्रवारपासून सुरुवात झाली होती. त्या योजनेअंतर्गत पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना बसमधून प्रवास दरम्यान वाहक शून्य मूल्य वर्ग तिकीट देतील. विशेष म्हणजे मोफत प्रवासाची ही सवलत एस टीचा सर्व सेवासोबतच शिवनेरी बस सेवेसाठी देखील लागू असणार आहे, असे व्यवस्थापकीय संचालक चन्ने यांनी प्रास्ताविकात सांगितले होते. आता अमृत ज्येष्ठ नागरिक योजनेअंतर्गत पंच्याहत्तर वर्ष ज्येष्ठांना सर्व प्रकारच्या बसमध्ये मोफत प्रवास सवलत योजनेचा फायदा मिळायला सुरुवात झाली आहे. यामुळे मित्रांनो, ज्येष्ठांना मोठा आधार मिळाला आहे. पंच्याहत्तर वर्ष वयोगटावरील ज्येष्ठ नागरिकांना एस टीच्या सर्व सेवांमधून मोफत प्रवास सवलतीची अंमलबजावणी केली जात आहे. ज्येष्ठ नागरिकांनी प्रवास दरम्यान आधार, पॅन, निवडणूक ओळखपत्र, वाहक परवाना, केंद्र राज्य शासनातर्फे देण्यात आलेले ओळखपत्र यापैकी कोणताही एक पुरावा वाहकाला दाखविल्यास पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास सवलत लागू आहे. तसेच सवलत योजनेची वैशिष्ट्य म्हणजे वातानुकूलित शयनयान सर्व सेवा प्रकारामध्ये ही सवलत अनुज्ञेय आहे. पासष्ट वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना राज्य परिवहन महामंडळाच्या बस सेवामध्ये पन्नास टक्के सवलत मिळत आहे. आता वातानुकूलित शयनयान आणि शिवनेरी या उच्च श्रेणी सेवांनाही ही सवलत लागू होणार आहे. पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना बसमधून मोफत प्रवासासाठी आधार कार्ड, पॅन कार्ड, वाहक परवाना, पारपत्र, निवडणूक ओळखपत्र व केंद्र आणि राज्य शासनातर्फे निर्गमित केलेले ओळखपत्र यापैकी कुठलेही एक ओळखपत्र वाहकाला दाखविल्यास शून्य मूल्य वर्गाचे तिकीट घेऊन मोफत प्रवास करता येईल. मित्रांनो, सध्या चाळीस लाख ज्येष्ठ नागरिक एस टीच्या पन्नास टक्के मोफत प्रवासी सेवेचा लाभ घेत आहेत. त्यापैकी सुमारे पंधरा लाख ज्येष्ठ नागरिक हे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले आहेत. औषध उपचारासाठी मोठ्या शहरात जाणे, देवदर्शनासाठी तीर्थक्षेत्रात जाणे तसेच काही पाहुण्याकडे जाण्यास एस टीने प्रवास करतात. म्हणून मित्रांनो, म्हटले जाते एस टीने अमृत योजना ही ज्येष्ठांच्या आवडीची असते. मित्रांनो, तुम्हाला माझी ही बातमी आवडली असेल आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.